ते महाराज एकच सांगतात, तू 5 मिनिटं डोळे बंद कर, फक्त डोळे बंद कर म्हणे. तो 5 मिनिटं डोळे बंद करतो, 5-10 मिनिटं महाराज बॅग घेऊन फरार होऊन जातात. तो बघतो डोळे उघडून, अरे बापरे, आनंद तर काही नाही, आनंद 10 लाख बी गेले. तो माणूस खूप परेशान होतो, खूप परेशान होतो. मग तो म्हणतो आता काय करावं. मग तो म्हणतो बघू आता महाराज किती लांबपर्यंत पळाले असतील. फिरत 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 एक हात 500 मीटर अर्धा किलोमीटर पण जातो, एका झाडाखाली बसतो. झाडाखाली थकून बसल्यानंतर बाजूच्या झाडाजवळ बघतो तर आपलीच बॅग पडलेली तिथे. माणूस गेल्या गेल्या काय करतो, पहिले चेन उघडतो, पैसे बरोबर आहे ना, महाराजांनी काय गायब केले नाही ना. त्यांनी बॅग उघडली तर त्याला सगळे पैसे दिसले, सगळे पैसे जसेच तसे. ते पाहिल्या पाहिल्या तो म्हटला काय आनंद झाला मला आज, आयुष्यात मला एवढा आनंद भेटला नाही म्हणे, एवढा आनंद मला कधीच मिळाला झाला नाही म्हणे, आज मला हे माझे पैसे मला परत भेटले, बस झाले म्हटलं. मग ते महाराज बाजूला होते, आनंद तुझ्या जवळच आहे, फक्त तू दरदर भटकत होता, तो आनंद तुझ्या जवळच होता. म्हणजे सांगायचा उद्देश आला लक्षात, माता आई वडील आपल्या घरातच आहे. म्हणजे माझ्याकडे असं भरपूर असतं बोलण्यासारखं म्हणून. आणि काय की माझं आता एक ह्या वृद्धाश्रमाचे अटॅचमेंट झाले आई मुलांचं, आणि ही आमची मोठी माझी भगिनी आणि आमचे मेवणे आयरे सर. त्यामुळे मला असं नेहमी या वाटतं की यांचं दुःख शेअर करावं, यांच्या कुठेतरी मांडीवर हात लावून म्हणावं, यांचे पाय दाबावं की नाही आई तुम्हाला काय त्रास होतो, तुमच्या मुलाने सोडलं ना, हा तुमचा रक्ताचा नाही पण हा नात्याचा मानलेला मुलगा तुमचा सदैव तुमच्या दारात राहील. तुम्हाला अहो वीज पाणी हे एक क्षुल्लक गोष्टी हो, आम्हाला आमच्या अंगातलं रक्त लागलं तरी मी तुम्हाला द्यायला तयार आहे. आणि मी आज ह्या प्रसंगी मी डॉक्टर साळवे साहेब, मॅडम साळवे, तुम्हाला एकच विनंती करणार आहे, तुम्ही तुमचं खूप नाव ऐकलंय, सरांचं आमचं फोनवर बोलणं होतं, मी माझ्या क्षेत्रात काम करतो आणि नाम विस्तार दिन आणि मकर संक्रांती इतका चांगला योग आहे आज की महिन्यातून एक दिवस तुम्ही दोन मिसेस आणि मिस्टर आमच्या आयरे मॅडमच्या इथं येऊन जर एक दिवस सगळ्या मातांची तब्येत बघितली ना सर, तुम्हाला लाख मोलाचे आशीर्वाद मिळतील. कारण आमचे आता 3 माता आता एक्सपायर झाल्या बिचारा, त्यांना काय होतं तर माहिती नाही, पण इतकं वाईट वाटलं जेव्हा मला सांगितलं आज मातानी आमची सामाली ताई होत्या टाकळीच्या, अजून एक सोनी ताई होत्या आमच्या हो, तर त्या बिचारा असं हरिपाठ करता करताच अचानक देवाज्ञा झाल्या. वाईट वाटलं. आमच्या मातांना काही नाहीये, फक्त मानसिक टेन्शन आहे, घराचं टेन्शन आहे, त्यांना खाण्यापिण्याचं टेन्शन नाहीये. ते मनाने अत्यंत समाधानी आहेत, पण काय घराचं दुःख माणूस विसरू शकत नाही आणि ते कोणाला सांगता पण येत नाही. मला माहिती आहे प्रत्येक माताला काय त्रास होत असेल. तर सर तुम्ही तेवढं महिन्यातून एक दिवस चहा प्यायला म्हणून आमच्या आयरे मॅडमच्या याच्याकडे येता. आम्ही तर प्रत्येक गोष्टीत लक्ष असतो, कारण पहा सगळ्यामध्ये मेडिकल हे सगळ्यात मोठं आहे आजच्या गोष्टीला. बघा माणसाला काही नसेल पण माताला हात लावला ना सर तुम्ही तरी त्यांची तब्येत बरी होईल. जसं आयरे डॉक्टर वगैरे दोघं करतच जातात बिचारे, त्यांची इतकी तळमळ आहे. आणि मला वाईट वाटतं की अशा कर्तृत्ववान लोकांकडे एवढ्याच ठिकाणी जायचंय. म्हणून मला वाटतं ना त्या राजकारणापेक्षा समाजकारण 100% चांगलं आहे. मला म्हणून राजकारण आवडत नाही, मी कधीच राजकारणाच्या मध्ये आजपर्यंत गेलेलो नाही.
म्हणून माझी कळकळीची विनंती की राजकारणापेक्षा समाजकारण कधीही श्रेष्ठ. एवढ्या आज सगळ्या कार्यक्रमाला आपल्याकडे आले तर
चार्जिंग संपली.
लोकमतचे काय ना सर, लोकमत सर, आमचे शेख साहेब, आमचे सत्तार भाई, ॲडव्होकेट आमचे तेलगोटे साहेब, आमचे वसला हिरणा मॅडम आणि आमचे पत्रकार सगळे, प्राध्यापक सर, सगळेजण आज म्हणजे एवढे सगळे जमून आलेले आहेत. या सगळे असे दिग्गज लोकांसमोर आज सगळे आमच्या माता भगिनींचा सत्कार होतोय, म्हणून मी पहिले सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.